Update India TV, हर खबर सच्चाई की.
एक मत असो वा अनेक मते, विजय हा विजय असतो. नगरसेविका वृषाली विनोद पांढरे, भद्रावती. भद्रावती नगर परिषद निवडणुकीत केवळ एका मताने विजयी ठरलेल्या भाजपच्या नगरसेविका वृषाली पांढरे यांनी सर्वप्रथम वॉर्डवासी व आमदार करण देवतळे, विधानसभा संघटक रमेश राजूरकर, हंसराज भैया अहिर व रवींद्र शिंदे व कुटुंब विजयाचे शिल्पकार असल्याचे प्रतिपादन करून अपडेट इंडिया समवेत मतदारांचे आभार व्यक्त करून वॉर्ड विकासाची संकल्पना मांडली.
सोबत आहेत प्रभाग क्रमांक 12च्या वृषालीताई विनोद पांढरे, ज्या या मतदारसंघातून, या प्रभागातून निवडून आलेल्या आहे आणि ही निवडणूक साधी सोपी नव्हती, तर अवघा एक थरार भद्रावतीकरांनी अनुभवलेला तो एक इतिहास झालेला आहे. तर तो एका मताचा जो थरार आहे तो आपण ताई कोणत्या शब्दात व्यक्त कराल?
सर्वांना नमस्कार. एका मताने विजय झालं हे माझ्यासाठी खूप मोठं आहे आणि प्रत्येकाचं जे 708 मत मला पडले आहे ते प्रत्येकाचं एक मत मला खूप महत्त्वाचं ठरलं आहे. त्याच्यामुळे हा विजयी झाली आहे मी.
आपलं जे विजयाचं आहे, विजयाचं श्रेय आपण कोणाला द्याल?
विजयाचं श्रेय मी पूर्ण जनतेला, पहिले जनतेला देते, मग माझं कुटुंब, माझी फॅमिली, माझं फ्रेंड सर्कल, हंसराज भैया अहिर, करण भाऊ देवतळे, रवी भाऊ शिंदे या सर्वांना मी श्रेय देते की त्या त्या सर्वांमुळे आज माझा हा विजय झालेला आहे. त्याच्यामुळे मी त्यांना सर्वांना धन्यवाद देते. आणि सर्वात मोठं म्हणजे जनता, ज्या जनतेने प्रभाग 12चे जे माझे प्रभाग आहे त्या प्रभागातल्या सर्व लोकांना मी धन्यवाद देते, त्यांचे आभार मानते की त्यांच्यामुळे हे सर्व विजय मला प्राप्त झाला आहे. त्याबद्दल मी सर्वांचे परत एकदा आभार मानते.
मॅडम, एका मताचा थराराने आपण निवडून आलात, तर या वार्डाबद्दलची काही विकासाची संकल्पना जी आहे ती आपल्या मनामध्ये निश्चितच असेल, तर आपण काय करू इच्छिता?
सर्वप्रथम मला वार्डासाठी त्या वार्डांच्या लोकांच्या गरजाच काय असतात, एक नळ, पाण्याची गरज, रोड आणि नाल्या. पहिले या सर्व प्राथमिक गरजांकडे मी पूर्ण लक्ष देईल आणि प्रत्येक प्रभागात मला माझा प्रभाग सुंदर स्वच्छ करायचा आहे, वृक्षारोपण करून किंवा इतर काही असेल तर ते सर्व करून मला तो स्वच्छ करायचा आहे, सुंदर करायचा आहे. आणि प्रत्येकाच्या प्रत्येक प्रभागातल्या ज्या वार्डातल्या ज्या काही गरजा आहे त्या मला पूर्ण करायच्या आहे आणि मी त्याच्यासाठी आटोकाट प्रयत्न करील आणि मी अशी ग्वाही देते की मी ते करूनच दाखवील, बस, बाकी काही नाही.
असं म्हटलं जाते की संचित पुण्याई जी असते ती कुठंतरी फळाला येते आणि ती फळाला येण्यामागे त्या सर्व कुटुंबाचा कुठंतरी सहभाग असतो. या ठिकाणी ज्यांनी वर्षानुवर्षे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असो की भारतीय जनता पक्ष एक निष्ठेनं कार्य केलं आहे, असे प्राचार्य विनोदजी पांढरे सर आपल्या समेत आहेत. ते त्यांचे पतिदेव आहेत आणि या सर्व विजयामागे त्यांची भूमिकाही फार महत्त्वाची आहे. सर, आपण याबद्दल काय बोलाल?
सर्वांना नमस्कार. की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या एकंदरीत या वातावरणात आम्ही घडलो आहे. पक्षाशी एकनिष्ठ राहणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहे आणि म्हणून आम्ही आजपर्यंत एकदा निवडणूक लढण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला अपयश आलं, परंतु अपयशाला घाबरून न जाता आम्ही पुन्हा जनतेच्या सेवेत उतरलो. मी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या शिक्षक संघटनेचा एक नेता आहो. त्यासोबतच भारतीय जनता पक्षाचं काम जेव्हा जेव्हा आमच्याकडे येते तेव्हा तेव्हा मग आम्ही ते प्रामाणिकपणे करतो. लोकांच्या ज्या काही प्राथमिक गरजा आहे त्या गरजा सत्तेवर असो नसो तरी आम्ही त्या आपल्या पद्धतीनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. आणि ज्यावेळेला आम्हाला सीट मिळाली त्यावेळेला सीट मिळाल्यानंतर आम्ही प्रत्येक जनतेशी, प्रत्येक मतदाराशी संपर्क करून जनतेच्या ज्या आशा आकांक्षा आहे त्या कशा पूर्ण करू याचं त्यांना आश्वासन दिलं आणि सर्व जनतेनं आमच्यावर विश्वास ठेवला. कारण आमच्या 40-45 वर्षाचा जो आम्ही एकनिष्ठ आहोत, आम्ही या एकनिष्ठतेने भारतीय जनता पक्षाचं काम करत आहोत. भारतीय जनता आघाडीच्या महिला अध्यक्ष झाल्यानंतर यांनी जे एक संघटन तयार केलं त्या संघटनाचा परिणाम, संघटन केल्याचा परिणाम या निवडणुकीवर निश्चित झाला. अनेक क्षेत्रातले, अनेक जाती धर्माचे, पंथाचे लोक आमच्यासोबत आले.
ती भाजपची जी पत आहे किंवा प्रतिमा आहे ती तुम्ही किंवा मधुकरराव सावरकर यांच्या रूपामध्ये 2 सीटावर आली, ती याबद्दल काय बोला?
आता याबद्दल काय बोलू, कारण अपेक्षा खूप होती की बा नाही आमची सत्ता येईल आणि गेले खूप वर्ष आम्ही वाटच पाहतो, आज तरी येईल उद्या तरी येईल, पण यावेळेला इतका अपयश येईल असं वाटलं नव्हतं. पण चला थोडेसे दोन का येईना, थोडं आम्ही म्हणजे शान राखली म्हटलं तरी चालेल भारतीय जनता पार्टीची. आणि काही चुका आमच्या पण असतील, मी मान्य करा, म्हणजे मी तर कोणी नाही त्याच्यातलं, एक साधारण कार्यकर्ती आहे, पण ज्या काही असेल तर हा चिंतनाचा विषय आहे. आम्ही नक्की त्याच्यावर चिंतन करू आणि समोर पुन्हा जोमाने भिडू काम करायला.
तर या होत्या वृषालीताई विनोदजी पांढरे. यांनी सरांनी किंवा मॅडमनी स्पष्ट केलेलं आहे की या विकासामध्ये किंवा या निवडून येण्यामध्ये ज्या काही आता सहभाग असेल त्या सर्वांचा त्यांनी अभिनंदन आणि हार्दिक असा आभार मानलेला आहे. आणि या वार्ड विकासासाठी किंवा भद्रावतीकरासाठी जेवढं काही शक्य होईल तेवढं ते प्रामाणिकपणे करण्याचा त्यांनी प्रयत्न त्या नक्कीच करतील. आणि भारतीय जनता पक्षाची जी काही प्रतिमा आहे ती सुद्धा त्या उंचावण्याचा सातत्याने प्रयत्न करतील अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे.
तर अपडेट इंडियाकडून आपलं अगदी अगदी मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत. पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर, मॅडम. धन्यवाद अपडेट इंडियाशी बातचीत केल्याबरोबर. अपडेट इंडिया प्रतिनिधी लिमेश माणूसमारे.